Hello friends, good morning. आता सकाळचे सहा वाजलेत आणि आम्ही आज जाणार आहेत महालक्ष्मी आईच्या दर्शनाला. तर ही आमची सोनू. ओके,
पोहोचायला गेलोच नाही.
हॅलो पप्पा.
हाय हाय अंकल, ते फोटो घे. हे आमचे रिक्षावाले अंकल आहेत.
अंकलचं घेते ना, हे आमचे अंकल आहेत, रिक्षावाले अंकल.
हा, चला बसा. जा तिकडनं जा.
हा, माझी मम्मी आणि आपली रितिका ओवी.
हे रील बनवतो.
हॅलो, चला
बाय बाय.
गणपती बाप्पा, चला, जय श्रीराम.
हो.
हाय. कुठे चालली फिरायला? अरे कुठे चालली फिरायला? हॅलो हॅलो, हा आहे महालक्ष्मी आईचा डोंगर. मी सीएनजी भरायला थांबलेलो आहे. ते रिक्षावाल्या अंकलला सीएनजी भरायचं होता, तर सकाळ सकाळ कशी गर्दी नसते ना, त्याच्यामुळे ते सीएनजी भरून घेत आहेत. आता आम्ही पाच दहा मिनिटामध्ये महालक्ष्मी आईच्या मंदिरमध्ये पोहोचू, त्यांचं दर्शन घेऊया मस्त. हा महालक्ष्मी आईचं मंदिर आलेलं आहे. आता आम्ही दर्शनाला जातोय. ये किती महिन्यांपासून माझी इच्छा होती बाळाला घेऊन यायची. फायनली फायनली आम्ही आलो आहेत आईंच्या दर्शनासाठी. मस्त, जास्त गर्दी वाटत नाहीये. आम्ही आलो आई महालक्ष्मी मंदिरामध्ये.
केला हो, देव बाप्पा केला, देव बाप्पा, देव बाप्पा केला, देव बाप्पा केला, हे देव बाप्पा सगळे.
रितिका, देवबाप्पा केला का? अरे वा, किती छान छान देवबाप्पा केला ना बाबू. तर महालक्ष्मी आईंचं दर्शन खूप छान पद्धतीने झालेलं आहे. मस्त बाळाला आईच्या पायाशी माथा टेकवलं आणि छानपैकी दर्शन झालेलं आहे. आहे ना सोनू? खूप छान दर्शन झालं. आता आम्ही जाऊ दुसऱ्या मंदिरामध्ये, संतोषी माता मंदिर आणि एक सप्तशृंगी आई आणि केवडा देवी, अशी चार मंदिर आम्ही करणार आहेत. तर एक मंदिर झालेलं आहे. आता सकाळचे आठ वाजलेत, तर मस्त झालं.